तर मित्रांनो, आज किकलीकरांचं मैदान आहे. किकलीकरांचं मैदान म्हणजे अतिशय सुंदर पार पडते आणि खरोखर मोठे मोठे नंदी आलेत आणि आज आपण गोरगरिबांची मुलाखत घेत असतो आणि आज आपले मित्र फॅन आहेत सर्व. आता नमस्कार.
दादा नमस्कार.
अं, बैलाचं नाव आहे?
महाराष्ट्र केसरी वजीर.
महाराष्ट्र केसरी वजीर.
हां.
अं, महाराष्ट्र केसरी म्हणजे आज महाराष्ट्र केसरी म्हणजे खूप मोठं नाव आहे.
हो.
कसं दिलं जातं याला महाराष्ट्र केसरी नाव?
आम्ही अ, बंदी उठल्या उठल्या मा- वाठारच्या मैदानात एक नंबर केला होता रितसर पळून.
प्रेक्षक म्हातारा एक नंबर केला.
हा, एक नंबर.
त्या जोडीला कोण होता?
ठाकूर एक्सप्रेस शंकर.
शंकर होता.
हा.
अं, आता किती गटात गाडी आहे?
आत्ता अठ्ठावन्नला गाडी आहे.
अठ्ठावन्नला गाडी आहे.
हा.
म्हणजे आता कोणावर नियोजन केले?
आता आमदार बहात्तर बहात्तर म्हणून आहे.
बहात्तर आहे.
हा.
अं, कोणाकोणासोबत पळाला?
हा बैल चांगल्या चांगल्या बैलांवर पळाले. मुंबईचे एकदा चार दोन बैल आहेत, बागड, अं, जादू, अं, सातारचा रुद्रगरुड, असे मोठ्या मोठ्या बैलांवर पळाले.
आणि आता कुठे कुठे एक नंबर केलाय?
अ, ज- ज- वाठार, देगाव, परत अ, हे ख शिरवळ, इकडं प पळशी, विरकरवाडी.
आज अं, खरोखर म्हणजे स्पीड भरपूर धावतोय. आज तुम्ही काय मग याचं असं एखादं मैदान सांगा की ह्याचं तुमचं मन जिंकलं, असं कोणतं मैदान झालं होतं?
हा. असं आमचं वाठारचंच मैदान.
काय नेमकं झालं होतं?
काय अनुभव झाला दुसरा, आम्हाला ब- माणसं म्हणली पळेल का, काय करेल का, पण त्यांना आम्ही करून दाखवलं ते.
करून दाखवलं.
हा.
काय सांगता आज अं, नियोजन, आज फाटी आज उराटी भरपूर आहे.
हा.
काय सांगशील फाटीबद्दल, मैदानाबद्दल?
उराटी फाटी बैलाची आवडती फाटी.
फाटी काय कसं काय?
हा. काय बैल लहानपणापासून उराटी फाटीलाच पळलाय, सपाटीला ज- जमत नाही. आणि घरचंच मैदान.
काय बोलताय?
हा.
म्हणजे अनेक मैदानं गाजवल्यात.
आज एक मैदान गाजवलं.
आता किती वर्षाचा दादा?
आता ह्यो प- साडेचार पाच वर्षाचा असेल.
माझं नियोजन कोण करत असतंय?
नियोजन अं, मालक सुशांत साळुंके.
असं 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 किती जण नियोजन असतं म्हणजे असं?
हा. ग्रुप आहे दोन चार, एक चार पाच जण आम्हीच आहे. सुशांत साळुंके, आदित्य साळुंके, चेतन सकपाळ.
आज आज एक किकलीकरांचं मैदान, आता मोठे मोठे मैदान पडले ते.
हा.
महाराष्ट्र केसरी पण चोवीस तारखेला सातेवाडीचं मैदान आहे.
हा.
पुन्हा महाराष्ट्र के- ह्यांचं आपलं चंद्रा पाटील दादांचं बी मोठं मैदान आहे.
हा.
कसं नियोजन असणार आहे?
त्याचं नियोजन चाललंय आमचं, चांगला नामांकित बैल घालून पळायचं नियोजनात आहे आम्ही. पण बघू आता बैल चांगला हेरून घालायचा.
मित्रांनो बघा, म्हणजे आज गोरगरिबांची आपण मुलाखत घेत असतो. आज त्यांचा बैल खरोखर खूप सुंदर आहे, काय नाही स्पीड भरपूर आहे. अं, काय सांगशील आज माहिती आहे बैलाची खासियत?
बैलाचं स्पीड भरतोय, पण बैलाला आता आजारपणामुळे बैल शांत होता.
किती दिवस होता?
एक वर्षभर तर बैल जागे होता.
एक वर्ष. नेमकं काय झालं होतं दादा?
हा. बैलाला काय झालं होतं, काय बैल असं लंगत होता, त्यामुळे हा ट्रीटमेंट घेतली.
सांगत होता. ट्रीटमेंट घेतलेली का? काय म्हणले डॉक्टर, कधी कव्हर होईल?
ते म्हणले होईल, कव्हर झालं काय, आता बाहेर काढला.
आता कव्हर झाल्यानंतर किती मैदान आहे?
आता हे तिसरंच मैदान आहे, दोन मैदानात गट काढलाय.
कसं पळाला बैल आपला? दोन मैदानात गट काढलाय.
हा.
मग थोडक्यात सेमीला हार होते.
हा.
आता पहिराचं नियोजन कसं होते?
आता पायऱ्याच नेऊन येतात कॉल, पण आम्ही बघू म्हणलं चांगलं हेरून बैल घालायचं.
मित्रांनो बघा, आणि खरोखर खूप बरं वाटलं आज दादांचं आज मुलाखत घेतली आपण.
हा.
आणि आज आपले फॅन आहेत सर्व युट्यूबवर येतो, आपण मुलाखत घेतो सर्व गोरगरिबांच्या. आज बैलानं खूप म्हणजे काळ गाजवला मित्रांनो, खूप स्पीड आहे बैलाला. फक्त आजाराच्या वेळी तो बैल आपला थांबला होता. पुन्हा त्यांनी तीच ग्रीप धरून, तीच त्याला कष्ट घेऊन, तीच त्याला व्यवस्थित करून. अजून काय सांगशील मैदानाबद्दल?
अजून आता मैदानाबद्दल काय सांगायचं, हे गाव गावचंच मैदान आहे, आमचंच मैदान आहे.
तुमचं म्हणजे तुम्ही या गावातच आहे?
हा. आम्ही ह्याच गावात, मापुरवाडीतलं मैदान. मैदान आहे.
आज किकलं मग दरवर्षी मैदानी भरलं जातं?
दरवर्षी मैदान, जुनं मैदान, पस्तीस वर्षाची परंपरा आहे या गावात.
पस्तीस वर्षाची.
हा.
आणि मैदान खूप चांगलं आज नियोजन यंदा भरपूर चांगलं केले.
हो, भ- भरपूर चांगले केले.
मित्रांनो, बघू शकता आज अं, खूप बरं वाटलं. आज आपण अशा मुलाखती घेत असतो आणि गोरगरिबांच्या मुलाखती घेत असतो. खूप चांगलं मैदान आहे. आता खरोखर खूप बरं वाटलं तुम्ही मला हे पत्र बोलवलं आणि आज तुम्ही मला मुलाखत घ्यायला लावली.
हं. हं.
सर्वांचं धन्यवाद.
अहो, आम्ही बरेच युट्यूबरांना बोलावलं होतं, पण ते आम्हाला विचारत होते, तुम्ही काय गट काढला का, पळून या, नंतर या, असे बरेच कोण कोण काय म्हणत होते. आम्ही तुम्हाला चला म्हणतो, तुम्ही आमच्या बरोबर मागायला आला.
काय नेमके युट्यूबर काय म्हणतात?
तुम्ही विचारलं नाही आम्हाला की का का- कुठं कुठला बैल आहे, नामांकित आहे का काय आहे. तुम्ही डायरेक्ट आला आमच्यापाशी.
मित्रांनो बघा ना, अनेक युट्यूबर असतात, ते सर्वजण काम करत असतात, पण आपण सगळ्यांची गोरगरिबांची मुलाखत घेत असतो. दादा बोलले सर्व युट्यूबरांपाशी गेलो तर ठीक आहे, असून दे. सर्वजण युट्यूबर काम करत असतात, चांगले करत असतात. दादा, आज तुमचा गुलाला बैल राहील या अं, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.
धन्यवाद.